मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही, मी स्वतः कार्य करतो. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आजचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे, विवाहाच्या बाबत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि नंतर कार्याला सुरुवात करूया. आजचा विषय आपण घेणार आहोत विवाह विलंब, काही चमत्कारिक अनुभव. विवाह विलंब आपण बहुतांशी का होतो, कसा होतो, कशासाठी होतो याची कारणं ज्यावेळेला शोधण्याचा प्रयत्न आपण करतो तर बहुतांशी ज्योतिष वर्ग काय करतो की कुंडलीच्या माध्यमातून हा सोडवण्याचा प्रयत्न करतो. पण इथे ज्योतिषाचार्य थोडीशी चूक जी होते ती की जन्मकुंडलीच्या द्वारे त्याचं परीक्षण केलं जाते. परंतु डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्या डॉक्टरकडे जावं लागते. त्याचप्रमाणे आपली जी समस्या आहे त्या समस्येची कुंडली काढूनच आपण पुढे जायला हवी. या बाबतीत विवाहाची कुंडली काढून आपल्याला विवाहाविषयी वा मार्गदर्शन मिळ मिळत असते. पण काही वेळेला असा आश्चर्यजनक अनुभव येतो की विवाहाची कुंडलीमध्ये विवाह योग हा अगदी भरपूर आपल्याला दिसतो आणि लवकर होणारा दिसतो आणि प्रत्यक्षात मात्र विवाह होत नाही. असं का होते? मग आता क कशावर भरोसा ठेवावा, कशावर विश्वास ठेवावा?
हो, तेच म्हटलं.
ग्रहगोल अनुकूल आहे तर मग विवाह व्हायला हवा आणि ग्रह प्रतिकूल आहे तर विवाह विलंब होतो, ती गोष्ट वेगळी.
काय कोणता?
पण अनेकांच्या कुंडलीमध्ये ज्या वेळेला मी शोधण्याचा प्रयत्न करतो
दोन्ही पण इथं झाले.
त्यावेळेला कर्माकडे आपण लक्ष द्यायला हवे. कर्माकडे लक्ष देत असताना मग ज्यांना विवाह करायचा आहे, ज्या मुलांना विवाह करायचा आहे, ज्या मुलींना विवाह करायचा आहे, घटस्फोट झालेला आहे, दुजवर झालेला आहे, त्यांचं कर्म पाहावं का?
नाही, आता इकडून म्हटलं ते पोचलं.
त्यांचं कर्मही आपल्याला बघावं लागेल. परंतु यासोबत त्यांच्या आईवडिलांचं कर्म पण बघणं आवश्यक आहे. आईवडिलांचं कर्म जर दूषित असेल तर त्याचा परिणाम हा निश्चितपणे मुलांच्या विवाहावर होताना मला बघायला मिळालेला आहे.
आला का मॅडम?
कारण की ज्यांच्या आईवडिलांनी पहिला मुलाचा विवाह हा सुखकर असला आणि त्या सुनबाईला त्रास देण्याचा प्रयत्न केलेला असला तर दुसऱ्या मुलाच्या विवाहाला मात्र तो अडथळा कारक होतोच, एवढं मात्र नक्की. आता हे बघण्यासाठी काय करायचं असते, हे बघण्यासाठी विवाहाच्या कुंडलीवरून मातृपितृच्या कुंडल्या काढायला हव्या. मातृकुंडली आणि पितृकुंडली याच्यामध्ये जर चांडाळ योग झाला, कुयोग झाला, मंगळ बुधाचा योग झाला, मंगळ नीचेचा असला तर असे प्रकार आपल्याला, अशा घटना आपल्याला आढळून येत असतात. म्हणून विवाह विलंब ज्या वेळेला होतो त्यावेळेला केवळ कुंडलीचे ग्रहयोग न बघता मातृपितृ ग्रहयोगही आपल्याला बघायला हवे. आता असं असताना काही वेळेला काय असते, बंधुदोष पण असतो. आता बंधुदोष म्हणजे की पहिल्या मुलाचा विवाह झाला आहे आणि मग त्यांनी पत पत्नीला दुरावा झाला निर्माण झाला, काही त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा घटस्फोटाची केस झाली, मग अशा प्रकारामध्ये आपल्याला तृतीय स्थान हे बंधुस्थान असते. तृतीय स्थानाच्या बंधुस्थानामध्ये जर असा योग योग झाला असलेला असला आणि तो अष्टमाधिपतीशी असला तर मात्र दुसऱ्या मुलाला किंवा दुसऱ्या बहिणीला जे काही असेल त्यांना विवाहाला विलंब निश्चितच होतो, एवढं मात्र नक्की. म्हणजे ज्योतिषशास्त्राची दृष्टी किती लांबवर असायला हवी आणि किती खोलवर विचारायला हवं, विचार करायला हवा यावरून आपल्याला कळून येत असते आणि याच्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. असाच एक प्रसंग माझ्या कार्यालयात घडला. आता कार्यालयात घडला असताना
मुहूर्त मुहूर्त झाला.
मुलगी आली होती कुंडली मिलन करायला, मुलगा पण विवाहाचे योग बघायला आला होता.
एकच दिवस.
मुलीने सांगितलं की पहिले त्यांचं बघून घ्या, मग माझं बघा. ज्या वेळेला मी मुलाची कुंडली काढायला गेलो आणि ओपनमध्ये काढायला गेलो त्यावेळेला मुलीने ला दिसलं की आपण ज्याच्याविषयी बघायला आलो आहे तो हाच समोर मुलगा बसलेला आहे. परंतु ते तिने मनात ठेवलं. ती हुशार होती मुलगी. आणि म मग त्यावेळेला त्या मुलाने माझ्याकडे प्रश्न केला आणि माझ्याकडे प्रश्न केला असता असताना मी त्याला माझी दक्षिणा सांगितली. तो मुलगा म्हणे एवढी दक्षिणा मी देत नाही, मला अकरा रुपयाचं पाहून द्या. मी म्हटलं काही एवढ्यात तर काही होणार नाही.
येणार आहे.
मग नंतर दारावर एक भाजी विकणारा गाडीवर आला आणि मग त्याने गाडीवरचे जी भाजी घेतली त्यावेळेला वांगे आणि गिलके घेतले, ते अत्यंत निकृष्ट आणि कमी भावाचे घेतले.
घरी
ते मुलीने ते बघितले आणि मुलीने बघितले असताना आणि मग तो मुलगा निघून गेल्यावर त्या मुलीने मला सांगितलं की मी जे स्थळ बघायला आले होते तो हाच मुलगा आहे, हा तुमची दक्षिणा देऊ शकत नाही तर हा संसार माझ्याशी कसा करेल.
हा जर असे खाद्यपदार्थ वापरत असेल तर मला घरामध्ये संसारात कसे खाद्यपदार्थ नाही, यावरून स्पष्ट नकार दिला. पहा, आपणच आपलं नशीब कसं बिघडवतो हे एक उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे अजून एक उदाहरण असं आहे की ज्यावेळेला पाहणीचा कार्यक्रम हो असत असताना मात्र जी मुलगी होती ती मुली मुलगी स्वतःच आईच्या पुढे वडिलांच्या पुढे प्रश्न विचारत होते. त्यावरून त्या मुलाने सांगितलं, हे हे वातावरण जर असं असलं तर आपल्याला संसार कसा करता येईल. त्या मुलाने स्पष्ट नकार त्या स्थळाला दिलेला आहे. मग असाही विलंब योग होतो कुठल्या तरी कारणाने, आपल्या हातातून, कर्मातून, बोलण्यातून, आचारातून, विचारातून. मग अशांताही आपल्याला हे बघत असताना मात्र या ठिकाणी आपण जाणकार ज्योतिषाचा सल्ला अवश्य घ्यायला पाहिजे. विवाहस्थानामध्ये जर विवाहस्थानाचा अधिपती जर अष्टमात असला, षष्टमात असला किंवा व्ययस्थानी असला तर असे विवाह विलंबाने होत असतात एवढं नक्कीच. आणि असे विवाह होत असताना समजा अष्टमाधिपती जर विवाहस्थानात आला असला, षष्टमाधिपती जर विवाहस्थानात असला, वयश जर विवाहात असला तर असे पण विवाह विलंब होतो. त्याचप्रमाणे चतुर्थ स्थान आणि दशमस्थानाचा विचार केला, मातापितांचा विचार केला आणि याच्यामध्ये जर कुयोग असा आणि असला ना, मातापितांचा विवाह शास्त्रसंमत नसला तर त्याचे परिणाम मुलाच्या किंवा मुलीच्या विवाहावर निश्चितच होतात आणि ते विलंबकारकच होत असतात असतात. आता विलंबकारकही झाला तरी चालतो, परंतु विवाह व्हायला हवा. आता नुसता विवाह व्हायला हवा नाही, पुढची गोष्ट अशी असते की संतती सुलभता आहे की नाही हे पण बघायला हवं. विवाह केला आपण आणि संतती झाली नाही तर मग काय कराल? आणि माझ्या मते आजही एकविसाव्या शतकात जर आपण विवाह करत असतो तर केवळ वंश वाढण्यासाठीच, दुसरं त्याला कुठलंही कारण नाही. मग याच्यासाठी विवाहयोग बघत असताना आपल्याला संतान पक्ष पण बघायला हवं, पण हे बघत असताना जाणकार ज्योतिषीच हवा. आता पुष्कळसा भाग्यकारक विवाह कसा बघायचा असतो, तर भाग्यकारक विवाह असा बघायचा असतो की आता काही वेळेला काय की गुरु हा शुभग्रह आहे, गुरु हा शुभग्रह आहे तर पहिल्या स्थानामध्ये जर गुरु असला आपल्याला बघायला मिळाला तर त्याला पन्नास टक्केपेक्षा जास्त फ शुभ अधिकार देण्याचा ज्योतिषशास्त्र परवानगी देत नाही. आणि तोच गुरु जर सप्तमात विवाहस्थानामध्ये असला तर त्याला पंचवीस टक्क्याच्या वर ज्योतिषशास्त्र परवानगी देत नाही. म्हणजे या ठिकाणी गुरु असून नसून सारखाच असतो, इतरत्र आपल्याला ग्रह बघावे लागत असतात. रवी म्हणजे ज्योतिषशास्त्राप्रमाणे पतीची भूमिका, पतीचा कारकग्रह आहे आणि चंद्र म्हणजे पत्नीचा कारकग्रह मानला जातो. यावरून आपल्याला आपली कुंडली सोडविता येते, पण मात्र हे सोडवताना जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. एखाद्या वेळा काय असतं, गजकेसरी योग असतो. गजकेसरी योग असत असताना तो मात्र का फलत नाही, हाही एक प्रश्न असतो. तर त्यावेळेला शनिमंगळाच्या दुष्टदृष्टीचा योग आहे का, शनियोगाची कुयोगाची दृष्टी आहे एक आहे का, मंगळ हा बुधाच्या स्फोटक योगात आहे का, तर गु गुरुचंद्रादी गजकेसरी योगही असून काही उपयोग होत नाही. पुष्कळशे लोक काय करतात की गुरुचंद्र असलं की गजकेसरी योग मानतात, परंतु तो कुठल्या स्थानी आहे हे बघायला हवं, तो किती पॉवरमध्ये आहे हे बघायला हवं, तो किती अंशात आहे हे बघायला हवं आणि एवढं असताना तो किती शक्तिमान आहे हे सुद्धा बघायला हवं. आता गुरु एखादा प पैलवान आहे, कबूल आहे, पण तो अशक्त आहे, आजारी अवस्थेत आहे, तर मग कशी पैलवानी कुस्ती तो जिंकणार आहे? आता पुढील काळामध्ये तो पैलवान होईलही, सशक्त होईलही. म्हणून गोचरीचे ग्रह म्हणजे वर्तमान ग्रह आपल्याला बघायला हवे. ते वर्तमान ग्रहामध्ये आपण बघत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की वर्तमान ग्रह बघत असताना फक्त आपण विवाहाचा प्रश्न न बघता भाग्य आणि लाभाचा प्रश्न पण त्यामध्ये बघायला हवं. कारण विवाह झाल्यावर कोणती परिस्थिती आपल्याला अवलंबून येणार आहे. विवाह झाल्यावर नंतर आपण हे बघायला हवं की तो विवाह भाग्यात होणार आहे का काय होणार आहे. काही वेळेला काय असते, एखादी संतती आपल्याला झाली की मग आपल्याला नोकरी लागते, एखादी संतती आपल्याला झालं की नोकरीत पगार वाढतो, व्यापारामध्ये न भरपूर नफा होतो, एखादी गाडी वाहन खरेदीचा योग होतो, म्हणजे तो भाग्याची संतती असं मानलं जाते. त्याचप्रमाणे आपल्याला जर विवाह झाल्यावर प आपली जी सुनबाई आहे त्याच्यानंतर शुभकारी घटना घडणार आहे का, भाग्यकारी घटना घडणार आहे का, मुलीच्या बाबतीत जावई आपला हा शुभकारी राहणार आहे का, तो कितपत राहणार आहे, त्यानंतर घट घडणाऱ्या घटना भाग्यकारक, लाभकारक, नशीबकारक, दैवकारक असणार आहे का, हे पण बघायला हवं. आता हे बघत असताना आज मी एक तुम्हाला एक महत्त्वाची मार्गदर्शन करत आहे. तर आपण या ठिकाणी आई वडील आणि मुलं मुली इतकाच संबंध आपण बघत असताना मात्र आजोबा आजींचा प्रश्न पण या ठिकाणी घ्यायला हवा, विचार करायला हवा. कारण तुम्ही जे लग्न करताय, विवाह करताय, ते घराण्याच्या संबंधित होत होत आहे, घराण्याची परंपरा पुढे चालणारी आहे. म्हणून घराण्याची परंपरा चालत असताना आजी किंवा आजोबा हे जीवित अवस्थेत असले तरी आपल्याला त्यांचे ग्रहयोग बघता येतात आणि ते स्वर्गवासी झाले असले तरी त्यांची स्थानं कुंडलीमध्ये असतातच असं नाही, ते आपण बघत असताना आपल्याला विचार करायला हवा. आता एक लक्षात घ्या, अष्टमस्थान हे मृत्यूस्थान मानलं गेलेलं आहे ज्योतिषशास्त्रामध्ये आणि अष्टस्थान हे मृत्यूस्थान मानलेलं असताना मात्र ज्योतिषशास्त्रानं ते सासू सासऱ्यांचं स्थान मानलं गेलेलं आहे, ते मामाचं स्थान मानलं गेलेलं आहे. म्हणजे याच्यावरून विचार करा की ज्योतिषशास्त्रामध्ये सासू सासऱ्या संबंधी तुम्हाला कितपत सूचना दे दिलेली आहे. जो आणि हे जे स्थान आलेलं आहे अष्टमस्थान, हे विवाहाच्या नंतर आलेलं आहे, कारण सासू सासऱ्याचा संबंध हा विवाहाच्या नंतर येतो. म्हणजे ज्योतिषशास्त्राची जी जो मांडणी आहे जन्मकुंडलीची ती किती यथायोग्य आहे यावरून आपल्याला दिसते. तर यावरून आपल्याला सासू सासरे कसे असणार आहे, काय असणार आहे, याचं पण याचं पण ज्ञान आपल्याला होणार आहे.
पेट्रोल टाकून घेता का पेट्रोल?
असो, आजचा व्हिडिओ आपण इथेच समापन करूया.
आणि माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.